आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
ग्रामपंचायत हेरलेतील दोन कर्मचाऱ्यांना लाच स्वीकारताना अटक, अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत हेरले येथे प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत प्रलंबित हप्ता मंजूर करून देण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच मागणी केल्याप्रकरणी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांनी दोन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडले आहे. लाच मागणारे आरोपी म्हणजे राहुल सहदेव निंबाळकर, वय छत्तीस, पद दिवाबत्ती कर्मचारी, ग्रामपंचायत हेरले, सूरज जिनगोंडा पाटील, पद रोजगार सेवक, ग्रामपंचायत हेरले असे असून तक्रारदार यांच्या वडिलांना प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते. त्यांचे प्रलंबित हप्ते मिळण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात चौकशी केली असता शिपाई राहुल निंबाळकर यांनी हप्ता मंजूर करून देण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच मागितली. नंतर तडजोड करून वीस हजार रुपये घेण्याचे ठरले. तक्रारदाराने याबाबत अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दाखल केली. सदर तक्रारीची पडताळणी करून सापळा रचण्यात आला. सापळा कारवाई दरम्यान आरोपी राहुल निंबाळकर यांनी तक्रारदाराकडून वीस हजार रुपयांची लाच स्वीकारली असता त्यांना पंचसाक्षीदाराच्या उपस्थितीत रंगेहात पकडण्यात आले. तपासात आरोपी सूरज पाटील यांनीही लाच मागणीस प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले आहे. या दोघांविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक Rajendra Sanap, police head constable Sudhir Patil, police constable Sandeep Pawar, police constable Krishna Patil आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत दावणे यांनी केली. अँटी करप्शन ब्युरोने नागरिकांना आवाहन केले आहे की कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याकडून लाच मागितल्यास किंवा अपसंपदेबाबत तक्रार असल्यास खालील क्रमांकावर संपर्क साधावा. टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य बावीस वीस एकवीस, अँटी करप्शन ब्युरो पुणे कार्यालय शून्य वीस सव्वीस बारा एकवीस चौतीस, शून्य वीस सव्वीस तेरा अठ्ठावीस शून्य दोन.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.